माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझे चॅनल <clears throat> मी जे काढलेले आहे चॅनल ते भूजलविषयी माहिती आणि काही प्रयोग त्याच्यामध्ये दाखवलेले आहेत आणि काही लाईव्ह प्रयोगसुद्धा दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यावर आधारित आहे. परंतु पावसाळ्यात <clears throat> भूजलचं काही काम राहत नाही वरून पाऊस पडल्यामुळं, पण अभ्यास भूजलविषयी चालू ठेवावा लागतो. त्याचेच रिझल्ट <clears throat> हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात येतात. जर भूजल शोधकांनी जर पावसाळ्यात जर तो लगेच जर थांबला, त्याविषयी जर त्यांनी आपल्या डोक्यात जर तो विषय ठेवलाच नाही तर त्याचे हिवाळ्यात रिझल्ट कमी येऊ शकतात. त्याच्यामुळं त्याला दोन तीन दिवसानंतर काहीतरी त्या विषयावर अभ्यास चालू ठेवावा लागतो. आणि जमिनीच्या ज्या हालचाली असतात, जमिनीमध्ये जे स्रोत असतात <coughs> त्याच्यावर ध्यान ठेवावं लागतं. त्याच्यावरच आधारित मी सहज सरकी खुरपायचं काम चालू आहे सध्या. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणलं एक <coughs> लाईव्ह व्हिडिओ टाकावा. आपण चॅनल बी खोललेलं आहे, त्याच्यामुळं चॅनल बी चालू पाहिजे, त्याच्यामुळं बी व्हिडिओ टाकावं लागतात <clears throat> आणि प्रॅक्टिससुद्धा आपली होऊन जाते त्याच्यात. त्याच्यामुळे हा खास व्हिडिओ आहे. आमच्याकडं सध्या पाऊस तर नाही आहे, सरकीचा बी खताचा व्हिडिओ टाकायचा होता, परंतु पाऊस नसल्यामुळं सरकीला खतसुद्धा टाकता येत नाही सध्या आणि फवारणीसुद्धा करता येत नाही. पाऊस लगेच थांबलेला आहे. सरकी सध्या स्वतःचा जीव वाचायचा प्रयत्न करीत आहे नुसतं, बाकी काही नाही. त्याची वाढसुद्धा थांबलेली आहे. तर आज रॉड तर सध्या माझ्याकडे नाही आहे, पण जर कोणाकडे जर रॉड जर नसली आणि जर लाईनीचा थोडाफार अंदाज जर काढायचा असला तर लिंबाच्या व्ही आकाराची अशी जर काडी असली, अशी दीड फूट आहे आणि अशी दीड फूट आहे, ही जर असली तर याच्यावर बी लाईनचा अंदाज काढता येऊ शकतो. तर लाईनीचा कसा अंदाज काढता येऊ शकतो ह्या काडीमुळं ते सांगतो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. इथं हिरवागार आपटा आहे, भोकरीचं झाड आहे आणि उंबराचं झाडसुद्धा आहे. त्याच्यामुळे इथं चार लाईनी ऑलरेडी इथं आहे आणि त्यांच्यात पाणीसुद्धा आहे. हे रॉडने मी पहिलेच पाहिलेलं आहे, पर ह्या काडीवर मी पुन्हा दाखवतो तुम्हाला काडी काय प्रयोग करते म्हणून. काडीला सर्वप्रथम अशा असं जर धरलं तर पाण्यावर आल्यावरती ती अशी फिरायला लागते. ही दुसरी लाईन पहा, आणखी ही तिसरी लाईन, आणि पुढं आणखीन चौथी लाईन आहे एक. ही काय काडी मी स्वतःच्या हाताने फिरवीत नाही. डबल आणखीन पहा, ही एक लाईन, ही दोन लाईन आणि ही तीन लाईन, ही चार लाईन. याच्यामध्ये जे काडी फिरती म्हणजे त्या आपल्या पायाखाली पाण्याची लाईन असती, ती कोरडी बी असू शकती, पाण्याने भरलेली बी असू शकती, वाहणारी बी असू शकते. याच्यामध्ये ही काडी <clears throat> काही जास्त फरक सांगत नाही, पर परंतु नुसती लाईन आहे इथं, ही काडी एवढं सांगू शकते. एखाद्याला जर अर्जंट बोर घ्यायचा असला आणि त्याला प्रयोगच कोणताच करायचा नसला तर हा काडीचा प्रयोगसुद्धा तो करून <coughs> पाण्याकडं जायचा प्रयत्न त्याचा होऊ शकतो आणि फेल बी जाऊ शकतो. कारण ह्या काडीमुळं परफेक्ट काही पाणी किती आहे, पाणी किती फुटावर आहे ही काडी काही पूर्ण सांगत नाही. पर इथं लाईन आहे, कोरडी आहे का वल्ली आहे ही काडी सांगू शकत नाही, पण लाईन एकदम परफेक्ट सांगितली. याचा मी पाईपलाईनवर सुद्धा प्रयोग केलेला आहे, पाईपलाईनवर सुद्धा ही काडी फिरती. याचा मतलब असा होतो की <clears throat> ती लाईन दाखी दाखविती. तर ज्याला <clears throat> कोणताच प्रयोग येत नसला नारळाचा, रॉडचा, तर हा काडीचा प्रयोगसुद्धा तो करू शकतो स्वतः आणि बोर घेऊ शकतो. लाईन याच्यावर एकदम परफेक्ट कळते, पाणी कमी जादाचा अंदाज ह्या काडीवर नाही निघत. पण ज्याला काहीच प्रयोग करायचा नाही त्यांनी कमीत कमी हा काडीचासुद्धा काडीचा तरी प्रयोग करावा आणि त्याच्यावरच बोर घ्यावा. तर आम्हाला तर अभ्यास <clears throat> पावसाळ्यातसुद्धा करावा लागतो, म्हणून आमचा अभ्यास चालू आहे. म्हणून हे हे एक अभ्यासाचाच एक व्हिडिओ आहे. ज्यांनी ज्यांना ज्याला कोणाला हे आमचा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करावं आमच्या चॅनलला. आणि ज्यांनी ज्यांनी नुसतं सबस्क्राईब केलेली आहे, ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांचे खूप खूप धन्यवाद.